नमस्कार. स्पर्धा परीक्षांची तयारी करताना आधुनिक भारताचा इतिहास हा विषय बघून अनेकांच्या मनात एक धास्ती बसते. पण तो खरंच इतका कठीण आहे का? चला, आज आपण याच विषयाला सोपं आणि इंटरेस्टिंग कसं बनवायचं याच्या काही जबरदस्त पद्धती पाहणार आहोत. इतिहास म्हटलं की डोळ्यासमोर येतात ती मोठमोठी पुस्तकं, किचकट सनावळ्या आणि अवघड प्रश्न. म्हणजे अनेकांसाठी हा विषय म्हणजे एक मोठं चॅलेंजच असतं. पण खरंच तसा आहे का, की आपण या चित्राला थोडं बदलू शकतो? खरं सांगायचं तर अनेकांना इतिहास वाचताना अक्षरशः कंटाळा येतो. अरे देवा, एवढं सगळं लक्षात कसं ठेवायचा, हा प्रश्न तर हमखास पडतो. पण गंमत अशी आहे की यात दोष त्या विषयाचा नाहीये, तर आपल्या बघण्याच्या दृष्टिकोनाचा आहे. हे बघा, हे आहेत ते कॉमन गैरसमज जे आपल्याला इतिहासापासून लांब ठेवतात. आपल्याला काय वाटतं की हा फक्त नावांचा, आकड्यांचा आणि वर्षांचा एक खेळ आहे. तो खूपच कठीण आहे आणि त्यात जेवढा वेळ घालवतो तेवढा फायदा मिळत नाही. अनेकांना तर हा विषय एकदम स्थिर म्हणजे स्टॅटिक वाटतो, जणू काही भयान फॅक्ट्सचा एखादा सिनेमाच सुरू आहे. आणि इथेच सगळा मुद्दा आहे. अडचण विषयात नाहीये, तर ती आपल्या अभ्यासाच्या पद्धतीत, आपल्या स्ट्रॅटेजीमध्ये आहे. जर योग्य रणनीती वापरली तर हाच विषय कमालीचा रंजक आणि भरपूर गुण मिळवून देणारा ठरू शकतो, हे नक्की. चला तर मग आता थेट मुद्द्यावर येऊया. पाहूया की ह्या आव्हानाला संधीमध्ये कसं बदलायचं, कारण हीच रणनीती आपल्या संपूर्ण अभ्यासाचा पाया ठरणार आहे. ओके, तर ही आहे आपली चार पायऱ्यांची सोपी रणनीती. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी, संकल्पना समजून घ्या. कोणतीही घटना वाचताना स्वतःला फक्त दोन प्रश्न विचारा: हे कशामुळे घडलं आणि याचा परिणाम काय झाला? दुसरी पायरी, प्रत्येक महत्त्वाची चळवळ, कायदा किंवा धोरण यावर फक्त एक पानाची शॉर्ट नोट तयार करा. तिसरी, सुरुवातीपासून नाईन्टीन फॉर्टी सेव्हनपर्यंतच्या महत्त्वाच्या घटनांची एक टाईमलाईन बनवा. आणि चौथी, नेहमी सोप्या पुस्तकांपासून म्हणजे एन सी आर टीपासून सुरुवात करा आणि मगच स्पेक्ट्रमसारख्या सविस्तर पुस्तकांकडे वळा. आणि हो, फक्त वाचून चालणार नाही, जे शिकलोय त्याचा वापर करणंही तितकंच महत्वाचं आहे. इतिहासाला आजच्या चालू घडामोडींशी जोडून पाहिलं आणि नियमितपणे टेस्ट सिरीज सोडवून सराव केला की तयारी एकदम पक्की होते. बरं, आता या रणनीतीला आणखी धारदार बनवण्यासाठी काही खास प्रभावी अभ्यासतंत्र बघूया. ही आपल्या अभ्यासाच्या टूलकिटमधली काही पॉवरफुल हत्यारं आहेत असं समजा. पहिले तंत्र आहे ॲक्टिव्ह रिकॉल. यात काय करायचं? कोणताही टॉपिक वाचून झाला की पुस्तक बंद करायचं आणि स्वतःलाच विचारायचं, मी आता काय शिकलो? त्यातील संकल्पना, कारणं आणि परिणाम स्वतःच्याच शब्दात स्वतःला समजावून सांगा. हे नुसतं पॅसिव्ह रीडिंग करण्यापेक्षा अनेक पटींनी जास्त प्रभावी आहे.
दुसरा आहे पोमोडोरो टेक्निक. हे तर खूपच सोपं आहे. पंचवीस मिनिटं पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने अभ्यास करा आणि मग पाच मिनिटांचा छोटा ब्रेक घ्या. असे चार स्लॉट झाले की मग एक वीस तीस मिनिटांचा मोठा ब्रेक घ्या. यामुळे आपलं लक्ष टिकून राहतं आणि थकवाही जाणवत नाही. आणि तिसरं, फाईनमन तंत्र. ही तर माझी आवडती टेक्निक आहे. एखादा अवघड विषय कुणा दुसऱ्याला, अगदी लहान मुलाला समजावून सांगतोय, अशा सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न करा. जिथे आपण अडखळतो, समजावून सांगता येत नाही, तोच आपल्या ज्ञानातला कच्चा दुवा असतो. हे तंत्र संकल्पना मुळापासून समजून घेण्यासाठी बेस्ट आहे. याशिवाय रिव्हिजनसाठी माइंड मॅपिंग, वेगवेगळ्या थीमनुसार अभ्यास करणं किंवा डॉक्युमेंटरीज बघणं यासारख्या व्हिज्युअल माध्यमांचा वापरही करता येतो. आणि हो, अंकीसारखे ॲप्स रिव्हिजनसाठी तर नोशन नोट्स काढण्यासाठी खूपच उपयुक्त ठरू शकतात. बरं, ही सगळं ऐकायला तर खूप छान वाटतंय, पण या सगळ्या थिअरीचा आणि टेक्निक्सचा अभ्यासक्रमावर प्रत्यक्ष वापर कसा करायचा? चला, आता तेच बघूया. हे बघा, हे एक उत्तम उदाहरण आहे. ही टाईमलाईन फक्त तारखा पाठ करण्यासाठी नाहीये, तर आधुनिक भारताची गोष्ट कशी पुढे सरकत जाते हे दाखवण्यासाठी आहे. प्लासीच्या लढाईपासून ते थेट स्वातंत्र्यापर्यंत प्रत्येक घटनेचा धागा पुढच्या घटनेशी जोडलेला आहे. आपलं ध्येय हेच असायला हवं, ह्या घटनांमधले डॉट्स जोडणे. अठराशे सत्तावन्नचा उठाव अचानक का झाला? त्यातूनच पुढे काँग्रेसच्या स्थापनेला चालना कशी मिळाली? स्वदेशी चळवळीची मुळं नक्की कुठे होती? हे का आणि कसे समजून घेणं हाच तर खरा इतिहास आहे. आणि जेव्हा आपण असा अभ्यास करायला लागतो, तेव्हा इतिहासाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून जातो. तो मग केवळ भूतकाळातल्या घटनांचा एक कोरडा संग्रह राहत नाही. हे वाक्य खूप महत्वाचं आहे. इतिहास म्हणजे फक्त घटनांची एक लिस्ट नाही, तर त्यामागे असलेलं कारण आणि त्यातून पुढे आलेले परिणाम समजून घेण्याची एक प्रक्रिया आहे. हाच तो नवा दृष्टिकोन आहे जो आपल्याला यशाकडे घेऊन जाईल. तर मग या नव्या दृष्टिकोनाने आणि प्रभावी तंत्रांनी सज्ज झाल्यावर इतिहास हा विषय एक आव्हान नाही, तर एक रंजक कथा वाटायला लागेल.